हे बघा, आत्ता किती सुंदर असं मोकळं झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, बघा आपण बघत आहात आज आपण सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये अगदी शंदवड डोंगर आहे, या डोंगरावर फिरायला आलो आहे. आणि आपण पाठीमागे बघत आहात हे जे आहे हे आहे गुजरात राज्य. तर अशी ही सह्याद्रीची रांग आणि या सह्याद्रीच्या रांगेमध्ये आपण सर्वसाधारणपणे अगदी हजार फूटच्या उंचीवर आहोत. आणि इथून आपल्याला नवनवीन अशा रानभाज्या, रानमेवे आणि जंगलातील गमती जमती आज बघायच्या आहेत. तर बघा, आता आम्ही वरती परत चाललो आहोत जंगलामध्ये. तर बघा, असं जबरदस्त आपण जवळजवळ हजार फूटच्या वरती उंचीवर आहोत. आणि इथे आपल्याला हे बघा दुसरी रानभाजी सापडलेली आहे. हे बघा, ही आहे जंगली केळ. हे बघा, जबरदस्त रानभाजी हे बघा. तर ही आहे जंगली केळ. जंगली केळाच्या ज्या फण्या आहेत त्या आपल्याला आता घ्यायच्या आहेत. हे बघा, आता हे केळ मरून जाईल हे डोळा आल्यामुळे. तर आपण डोळा तोडला किंवा नाही तोडला तरी ती आपापच मरणार आहे आणि त्यामुळे आपण अशी भाजी काढून घेतलेली आहे. हे बघा, हे बघा, याच्यातली चांगली चांगलीच घ्यायची आहे आपल्याला.
हो ना.
तर याचं जे फुलं आहे किंवा चव आहे किंवा केळीचा कोणताही भाग घेताना खूप काळजी घ्यायची आहे. या पानाचा किंवा फुलाचा किंवा चवचा जर डाग शर्टवर लागला तर तो कधीही निघत नाही. शर्ट फाटून जाईल पण डाग निघणार नाही. आत्तापर्यंत तरी कोणतीही प्रकारची पावडर किंवा साबण निघालेला नाही की ह्या केळीचा डाग काढू शकेल, इतका जबरदस्त डाग असतो. धरता हे बघा, हे आहे आपली नवीन रानभाजी. हे बघा, ही केळ, हिला कवदर, जंगली केळ असंही म्हणतात. तर याची आता आपल्याला फुलांची भाजी बनवायची आहे. बघा, खूपच जबरदस्त टेस्टी भाजी लागते याची. किती उंचावर आहे आपण. हे बघा, इथून अजून सुद्धा वरती किती आहे बा. हे बघा, अजून इथून साधारणपणे पाचशे फूट उंच असेल. परत पावसाला सुरुवात झाली बघा.
किती पाऊस सुरू झालेला आहे, जबरदस्त पावसाला सुरुवात झालेली आहे. अगदी जवळचं दिसत नाहीये बघा. त्यानंतर या केळांच्या फुलांचं आपण महत्त्व बघूया. केळ फुलं ही नैसर्गिक आहेत आणि त्यामुळे या केळाच्या फुलामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायबर आहे. तंतुमय पदार्थ असल्यामुळे ही फायबर आहेत, ही आपल्या आतड्यातली घाण आहे ती साफ करतात, पोटातला कोटा साफ करतात. त्याचप्रमाणे आपल्या शरीरातलं जे काही घाण आहे, मल आहे, शरीराचं शुद्धीकरण करतात आणि शरीर निरोगी होतं. असं आणखी आपल्याला याचा उपयोग सांगता येईल. त्याचप्रमाणे ही फुलं जी आहेत ही फुलं पोटमुरडा मारत असेल तर याचा जे काही फुलं आहे त्याचं सेवन करायचं आहे. पोटमुरडा मारणं थांबतं, पोटात दुखणंसुद्धा थांबतं, असं आपल्याला आणखी एक महत्त्व सांगता येईल. त्याचप्रमाणे ही केळची जी मूळ आहे, जंगली केळाची जी मूळ आहे, ही मूळ अगदी खोदून या ठिकाणी जी काही बकरी असेल किंवा गाय असेल किंवा म्हैस असेल तर तिला जनलं जात नसेल तर अशा परिस्थितीमध्ये या केळीची जी मूळ आहे ही काढून भाकरीमध्ये त्या प्राण्याला चारून द्यायची आहे. बकरी असेल किंवा म्हैस असेल किंवा गाय असेल, हिचं जे काही पिल्लू असेल ते व्यवस्थितपणे बाहेर येतं. असं याचा आणखी एक आमच्याकडे याचा उपयोग आहे. त्यानंतर आणखी एक उपयोग म्हणजे या जंगली केळाची जी बी आहे, तर आमच्याकडे जो कांबळा नावाचा जो साप आहे किंवा त्याला फुरशेय म्हणतात, तर असा फुरशे चावल्यानंतर याचा जो विष आहे हा अगदी वर्षोवर्षी उतरत नाही, त्याच्या लहरा अंगामध्ये येत असतात आणि मग हे विष उतरवण्यासाठी या जंगली केळीच्या ज्या बिया आहेत ह्या बिया वापरल्या जातात. या बिया घेतल्यानंतर त्याच्यावरची जे काळं कवर असतं ते काढून टाकतात आणि मधलं जे गर आहे ते पाण्यामध्ये उगाळून या व्यक्तीला पाजलं जातं. याच्यामुळे कांबळा म्हणजेच फुरशे नावाचा जो साप आहे तो चावल्यामुळे जे काही विष असेल शरीरामध्ये ते निघून जातं. असा आमच्याकडे आणखी या जंगली केळ्यांच्या बियांचा उपयोग करतात. बघा आमचा छोटा बाळ आज आपल्याला भाजी बनवून दाखवणार आहे. तर हे बघा ही कवदर आहे, या कवदरीची आज आपल्याला भाजी बनवायची आहे. त्यानंतर आजचे रानमेवा हे आहेत चिचोडे, हे आहे गावठी कारले, हे आहे गावठी काकडे, त्यानंतर हे चाईचा मोहर. तर आपण खूप जास्त रानमेवा आणलेले आहेत. तर आज आपल्याला कवदरची भाजी बनवायची आहे अगदी आपल्या जुन्या पद्धतीने. तर अशी रानभाजी आज आपल्याला बघायची आहे कवदराची. चला मग बघूया. तर बघा आपल्याला सर्वात आधी अशा कवदराच्या फण्या ज्या आहेत त्या अशा काढून घ्यायच्या आहेत हाताने. हे बघा अशा याप्रमाणे. हे गावठी केळं आहे, गावठी केळं कशी दिसते बघा. हे कवदर जे असतं हिरवं असतं आणि आपली हायब्रीड केळंचं लालसर असतं. तर बघा ही केळं आपण खाऊ शकतो.
हे बघा अशा हे बघा अशा कवळ्या फण्या काढून घ्यायच्या आहेत भारी. आमच्या बाबू कारलं खात आहे बघा. असे सर्व बघा अशा फण्या काढून घ्यायच्या आहेत अशा. तर असे जे मोठले फळ आहेत त्याच्यातलं असं सोलून डायरेक्ट कच्चं खाऊ शकतो. हे बघा खूप भारी लागतं. त्यानंतर एक काळजी घ्यायची, अशा ज्या मोठाल्या आहेत याच्यातलं जे सरळ असते हे मोठं कडक भाग हा असं काढायचा असतो या प्रकारे. असं आहे बघा, हा जो कडक आहे हा याला कोंबडा म्हणतात. हे बघा असं हे काढून टाकायचं आहे. या खूप बरं आहे, ते डायरेक्ट कच्च्याही खाऊ शकता असेल. तर याच्यामध्ये पाणी पिणं एक जबरदस्त असा अनुभव आहे. याच्यात पाणी पिताना इतका भारी फिलिंग होतो. पाण्याची टेस्ट पण जबरदस्त असते. तर अशी भाजी आपण मोकळी करून घेतलेली आहे. त्यानंतर अशी कढई घेतली. आता आपल्याला याच्यामध्ये तर असं पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे आवश्यकतेनुसार. आता पाणी उकळल्यानंतर हे फुलं टाकणार आहे आपण त्याच्यामध्ये. तर पाणी उकळलेलं आहे आपलं, त्यामध्ये असे फुलं टाकायचे आहेत.
बाळ गरम आहे, गरम.
आता ही चांगली शिजवून घ्यायची आहेत दहा ते पंधरा मिनिटे. त्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे. शिजत असतानाच हे मीठ व्यवस्थित त्याच्यामध्ये पसून जाणार आहे. तर दहा मिनिटानंतर आपली भाजी शिजलेली आहे. बघा किती सुंदर शिजलेली आहे. हे बघा आता हे आपल्याला थंड व्हायचे ठेवायचे आहेत. तर अशी फेडून घ्यायचे आणि थंड व्हायला ठेवायचे आपल्याला. हे बघा अशी थंड व्हायला ठेवायची आहे. तर हे पाणी खूप उगरट असतं, त्यामुळे ते काढून टाकायचं आहे. त्यानंतर अशी निपळून घ्यायचे त्याच्यातलं पाणी. बघा असं दोन ते तीन पाण्याने आणखी परत धुवून घ्यायचं आहे. हे बघा असे मोठे मोठे पीस असतील असे मोकळे करून घ्यायचे आहेत अशी. त्यानंतर बघा अशी याच्यातलं पाणी चांगलं निपळून घ्यायचं आहे. तर भाजी अशी शिजून त्याच्यातलं पाणी निपळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर परत दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. याला आता तडका द्यायचा. तडक्यासाठी साहित्य बघूया. अशा दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, आवडीनुसार तिखट, अर्धा चमच हळद आणि थोडा घरगुती मसाला घ्यायचा आहे आणि एक चमच जिरा घेणार आहे आपण. लसूण आणि तिखट आपल्याला एकत्रित कुटून घ्यायचं आहे. लसणाचं तिखट बनवून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी आपण तेल घेतलेलं आहे. तेल गरम व्हायला ठेवतोय आपण, त्याच्यामुळे आधी टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यावर सर्वात आधी जिरा टाकलेला आहे आपण. त्यानंतर लसूण आणि तिखट एकत्रित कुटलेला लसणाचं तिखट.
हे करा.
तर असं लसूण, जिरा आणि लसणाचं तिखट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, मस्त कलर येईपर्यंत.
दोन मिनिटं बेटा.
लसूण आणि तिखट परतून झाल्यावर हळद, त्यानंतर घरगुती मसाला थोडा टाक, थोडा मिक्स.
नाही सांग.
तर हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करायचे आहे. सर्व मसाले परतून झाल्यानंतर अशी भाजी पसरून टाकायची आहे. तर असं सर्व भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. बघा अशी आपली भाजी गरमागरम खूपच भारी दिसते, खायला तयार झालेली आहे. तर अशी ही गावठी अंड्याची भुर्जी आहे, अशी केळांच्या फुलांची भाजी आहे, अशी गावठी काकडी आणि अशी बाजरीची भाकर खायला तयार आहे. आणि आता आपण दोघांची चव चाखून चव सांगणार आहे.
अंडा भुर्जीसाठी असे माझ्या व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तर आपण भुर्जी पण ट्राय केली आणि केळीच्या फुलांची भाजी पण ट्राय केली, तर दोघं जवळजवळ सारखे लागतात. सेम अंडा भुर्जीसारखी केळाच्या फुलांची भाजी लागते, इतकी टेस्टी लागते आणि त्यामुळे आमच्याकडे वर्षातून एकदा तरी आवर्जून खातात. रानभाजीसाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा Gavakadchi Chav.